हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? तर चला, इथे ना आता नम्रताने शंकरपाळ्या बनवायला घेतलेल्या आहेत आणि यंदाचा फराळ जो आहे नम्रताच बनवत आहे, त्यामुळे मी जास्त काही केलेलंच नाही आहे. तर इथे नम्रताने ना पाच ड्रेस मागवले होते ऑनलाईन आणि त्याच्यापैकी ना दोन ड्रेस जे आहेत ते खूपच जास्त एक्स साईजचे आले होते, म्हणून ते रि रिटर्न करण्यासाठी बोलवलं होतं. तर आता इथे दर्शनची आणि माझी थोडीशी मस्ती चालू होती. तर आणि अशी आमची मस्ती चालूच असते नेहमी. पण बिचारी नम्रता इथे आतमध्ये ना एकटीच सगळं करत होती, म्हणून तिला मी विचारायला येते की मी थोडंफार मदत करू, मी तळायला उभी राहते. पण तिचं म्हणणं असं होतं की मग मी तळायला तर काय आहे की लाटता लाटता आपण ते तळू पण शकतो, म्हणून ते राहू दे, दोघांनी एकत्र राहण्यापेक्षा ना एक जण करू शकते तर मी करून घेते. आणि पण नम्रताने बनवलेल्या शंकरपाळ्या एवढ्या छान खुसखुशीत आणि मस्तच झाल्या होत्या. आणि एवढं सगळं झाल्यानंतर ना पुन्हा आम्हाला जायचं होतं आज दादरला, कारण ना आम्ही विचार केला होता की दादरला जाऊन सगळं काही शॉपिंग जे करायचं आहे करूया. पण ताई आणि सावजी आले होते, तर दुपारी जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर ते गेल्यानंतर मग या सगळ्या कामांना सुरुवात केलेली आहे, म्हणजे फराळाला सुरुवात केली. आणि माझा क्लास आणि नम्रताचं जॉब यामुळे आम्हाला काही म्हणजे वेळच मॅनेज होत नव्हता. आणि रात्री बसून करणं म्हणजे सकाळी पुन्हा आपल्या ड्युटीला जायचं असतं, म्हणून रात्री काहीच केलं नाही. शेवटी फराळ झाल्यानंतर आम्ही दोघं मिळून निघालेलो आहोत. तर पहा आता ना जाताना काय झालं, नम्रताचा थोडा मोबाईलच बरोबर चालत नव्हता, पण ठीक आहे, थोडं सॅड झालेली. मग त्यासाठी नम्रताला आता इथे मी घेऊन जाते, म्हटलं चल तुला काहीतरी आपण मस्तपैकी खायला घेऊया, जसं लहान मुलांना आपण करतो का नाही, लाडवतो तसं. तर आता इथे नम्रताला आवडता एकदम मस्त आम्ही फ्रँकी घेतलेला आहे आणि म्हटलं की जाता जाता ट्रेनमध्येच बसून खाऊया म्हणून निघालो. आणि ऑन एकदम टाईम आम्ही पोचत होतो, कारण ट्रेन ना अगदी एका मिनिटावर होती. तर आम्ही जसं प्लॅटफॉर्मला पोचतोय तेवढ्यातच ट्रेन आलेली आहे आणि लेडीज डब्बा लांब होता म्हणून धावत पळत आम्ही पुढे आलो. निवांत जागा मिळाल्यानंतर लगेचच खायला सुरुवात केली आणि ट्रेनमधून बसून खाण्याची एक ना मजाच वेगळी असते. तर चला, आणि इथे पहा आज ना सणवार आहे म्हणून थोडं ट्रेन एकदम खाली वाटत होते. दादर स्टेशनमध्ये आल्यानंतर मात्र ना भरपूर गर्दी आणि इथे पाहिलं की चला याच गर्दीचा भाग आता आपल्याला पण व्हायचा आहे असं म्हणत गर्दीचा शूट केलं, सगळीकडे बघितली, नजर घातली आणि म्हटलं की चलो आता नमा आपण सुद्धा याच गर्दीमध्ये मिक्स व्हायचं असं म्हणत मी तिला नेलं. आणि ते आल्यानंतर सुंदर सुंदर बांगड्या वगैरे होत्या, तर याच्यातली ना एकच जोड मी घेतली आणि खूप सुंदर मस्त मिळाली. तर हे ड्रेसेस जे आहेत ना अशापैकी ड्रेस मी नम्रता लहान असताना तिला शिवलेलं ते बघून मला आठवलं. तर तिला म्हटलं की चल वेळ मिळाला तर तुला अशा प्रकारचा ड्रेस मी पुन्हा एकदा शिवेन. आणि या सगळ्या ताईंना पाहिलं ना की मला असं वाटतं की एवढ्या लांबून गावाकडून या बायका येतात इथे विकायला, तर त्यांच्याकडून आपल्याला काही ना काहीतरी घ्यायला हवं, म्हणजे त्यांचं घर त्यांचा सणसुद्धा छान व्हायला हवा. तर यासाठी तिथे थोडा वेळ थांबले.
तिथून पुढे आम्ही निघालेलो आहोत, पण एवढी गर्दी आहे ना बापरे, म्हणजे कुठे जाण्याचं आणि काय घेण्याची सोयच नाही. तर देवारासुद्धा थोडा पाहिला, कारण आम्हाला विचार होता की आपला देवारा जो आहे तो एक्सचेंज करूया, पण ते आता तरी लगेच शक्य होणार नाही, नंतर कधीतरी बघता येईल. फक्त आम्ही डिझाईन्स वगैरे बघितले आणि आले. पुढे शॉपिंग आपली थोडी थोडी चालूच होती, थोडेफार कानातले वगैरे ते सगळं बघूया आणि त्यासाठी ना पुढे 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 असं चालत, कारण पण गर्दी एवढी होती आणि गरम एवढं होत होतं ना की तुमच्या डोक्यात असेल तरीसुद्धा ना त्या वस्तू घ्यायची इच्छा होत नव्हती, कारण थांबायलाच होत नव्हतं. तर इथे छान छान असे ना एक एक असे गोल शेपमध्ये किंवा चौकोनमध्ये जे आपण ताटाखाली ठेवतो किंवा मग तांब्याखाली ठेवतो यासाठी शेप मस्त होते. तर नम्रताने आधी गेलेली ना तेव्हाच आणलेलं आहे भरपूर काही. आणि इथे आता फायनली आम्ही विचार केला की चला आता आपण इथून निघूया, कारण ना उशीर होत होता आणि घरी जाऊन पोचायचं म्हटलं तर अजून वेळ होईल. आणि निघायच्या आधी फायनली आम्हाला घ्यायची होती फुलं, कारण मेन तर आमचं इथे येण्याचा मोटो होता की आम्हाला फुलं घ्यायची आहेत, कारण लक्ष्मीपूजनाला छानपैकी फुलांचं काही ना काही करता येईल, डेकोरेशन करता येईल किंवा मग रांगोळी काढता येईल, छान छान अशी आपल्याला हवी तसे हार बनवता येतील. यासाठीच आम्हाला मेन उद्देश होता की इथे आपल्याला फुलं घ्यायला जायची आहेत. आणि नमाच्या दोन दोन झोळ्या लटकताना बघून तुम्हाला कळलेलं असेल की भरपूर काय काय घेतलेलं आहे. आता ना इथे मला कमळाचं फूल घ्यायचं होतं आणि या ताईंकडे ना एवढं सुंदर सफेद रंगाचं फूल दिसलं मला की मला काय असं वाटलं की हाच घ्यावा, कारण नेहमी ना आपण पिंक कलरचं ते घेतोच, पण हे पांढरं फूल मला खूप आवडलं, त्यामुळे मग मी थांबले. आणि हे पहा मस्तच किती छान आहे. मग त्यांनी ना एक प्लास्टिक मागवून त्याच्यामध्ये घालूनसुद्धा मला ते दिलं आणि अवघ्यानं त्यांनी दहा रुपयामध्येच ते दिलं, एवढं सुंदर छान असं फूल. तर ते घेतलं. आणि नम्रताना पुढे गेलेली होती, ती वेगळीकडे आपलं तिचं शॉपिंग करत होती, कारण तिला गुलाबाची थोडी फुलं हवी होती. पण इथे ना मार्केटमध्ये यंदा गुलाबाचे फुलं अशी व्यवस्थित हवी तशी दिसतच नव्हती, अगदी बारीक सारीक अशी असतात का नाही तीच फुलं होती. त्यामुळे मग आम्ही विचार केला आता घ्यायचं का नाही, हा विचार करत पुन्हा पुढे पुढे निघालो. आणि फुल मार्केट एवढं मोठं आहे ना की जेवढं पुढे जाल तोपर्यंत मार्केट संपतच नाही. शेवटी फायनली घ्यायचं तेवढं घेतलं आणि निघालो. नमा म्हणते एवढ्या गर्दीत मम्मी तर मला वाटत नाही पुन्हा येणार आहे, पण तसं काही नाही आहे, कधी कधी ना असं जावं पण लागतं. आणि मुंबईमध्ये गर्दीशिवाय तुम्हाला बाकी काहीच मिळणार नाही हे तर ठरलेलंच आहे. तर आता इथे आम्ही ना पुन्हा वेगवेगळे रंगाचे म्हटलं आपण रांगोळ्यासुद्धा घेऊया, कारण जर रांगोळी छान दिसायची असेल त्याच्यामध्ये छान छान रंग पण लागा असायला हवे असतात. मग तिथून निघालो घरी. सो चला, असा होता माझा आजचा व्लॉग. बाय.